नाशिकरोड पोलीस ठाणेमधील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्टलसारखे हत्यार घेऊन पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे येणार असल्याची बातमी मिळाली होती. त्या अनुषंगानं पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे साध्या वेशात जाऊन सापळा रचला. सदर ठिकाणी ती व्यक्ती संशयित हालचाली करत असल्याचं जाणवलं तेव्हा त्यास पोलीस पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून शिताफीनं त्यास ताब्यात घेतलं. त्याचं नाव प्रशांत विनोद सिंग बायस असं असून तो चेहडी पंपिंग येथील रहिवासी आहे. त्याची अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी आरोपीस ताब्यात घेतलं.
मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम चेहडी पंप स्टेशन पंपिंग इथे एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही सदर माहिती माननीय उपनी गिरी सर यांना दिली असता त्यांनी आम्हाला खात्री करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस हवालदार टेमगर व गुन्हे शोध पथकातील सर्व आम्ही अंमलदार अधिकारी तसेच सपोनी सूर्यवंशी सर यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन त्याच्यावर तिथे जाऊन त्याचे ताब्यात घेऊन त्याच्याकडे झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा एक कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले आहे आणि त्याबाबत नाशिकरोड पोलीस ठाणे इथे 653/2024 भारतीय हत्यार कायदा 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नेमकं कोणत्या उद्देशाने त्यांनी बाळगली?
त्यावर याचा तपास सध्या चालू आहे. आरोपीस अटक केलेला आहे. आज रोजी न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सदर कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण सावंत, जगताप, प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे टेमगर, गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केली आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.